मित्रांनो, पूर्ण आठवड्याचा हिशोब चुकता करण्यासाठी आज पुन्हा एकदा रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावरती अवतरलेले आहेत आणि एका एका सदस्याची जबरदस्त अशी शाळा घेताना दिसतात. पहिली शाळा घेतली ती म्हणजे अरबाज पटेलची. अरबाज पटेलने ज्या पूर्ण आठवड्यामध्ये जे काही घर डोक्यावर घेतलं होतं तर त्याची शाळा घेणं अपेक्षितच होतं, परंतु त्याचा खरा चेहरा घरासमोर आणलेला आहे. दुसरी शाळा झाली ती म्हणजे आर्या जाधवची. आर्या जाधव पण ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये वागत होती, खरं तर आर्या जाधव ही ना अरबाजची सावली म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये या पूर्ण आठवड्यामध्ये वागली आणि काल ज्या पद्धतीने ती मंदपणा तिने जो काही दाखवला होता तर याच्यावरती रितेश भाऊने तिची जबरदस्त शाळा घेतली. आता हे दोन कडक प्रोमो कलर्स मराठीने शेअर केले आहेत, पण या प्रोमोमध्ये एक गोष्ट मिसिंग आहे, दोघांमध्ये कॉमन आहे, ती म्हणजे जान्हवी किल्लेकर कुठेही दिसत नाही. आता सध्या बिग बॉसच्या घरामध्ये जान्हवी किल्लेकर दिसत नसल्या कारणाने सोशल मीडियावर जान्हवीबद्दल मोठ्या प्रमाणात बोललं जाते की जान्हवी किल्लेकरला परत बाहेर काढलं का, की जान्हवी किल्लेकरला पुन्हा एकदा जेलमध्ये टाकण्याची शिक्षा रितेश भाऊने केली का. तर मित्रांनो, असं झालंय की गेल्या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने सांगितलं होतं की जान्हवी किल्लेकर आत्ता भाऊच्या धक्क्यावरती दिसणार नाहीत. तर हा शब्द पुन्हा एकदा रितेश भाऊने इथे काढलेला आहे आणि जान्हवी किल्लेकरला जेलमध्येच ठेवलेला आहे. जोपर्यंत माझं समाधान होत नाही की तुम्ही सुधारला तोपर्यंत मी भाऊच्या धक्क्यावरती घेणार नाही, असंच काहीसं सध्या तरी कळते. त्यामुळेच जान्हवी किल्लेकरला रितेश भाऊने भाऊच्या धक्क्यावरती घेतलेलं नाही आहे. जान्हवी किल्लेकर अजूनही बाहेरच आहे. आता बघू, जेव्हा रितेश देशमुख यांना वाटेल की जान्हवी किल्लेकर सुधारलेली आहे तेव्हाच ते भाऊच्या धक्क्यावरती तिला घेतील. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? जान्हवी किल्लेकर सुधारले का? रितेश भाऊने जी काही शिक्षा दिली होती या शिक्षेतनं काहीतरी तिने शिकलं असेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आता बघू, नक्की हेच कारण आहे की अजून मेकर्सच्या मनात अजून काही वेगळा प्लॅन आहे तो तुम्हाला आज भाऊच्या धक्क्यावरतीच कळेल. परंतु रितेश भाऊने आज सुद्धा जान्हवी किल्लेकर हिला भाऊच्या धक्क्यावरती स्थान दिलेलं नाही. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.